श्री क्षेत्र कुणकेश्वर म्हणजेच दक्षिण काशी. सुंदर असं मंदिर आणि सुंदर असा सागरी किनारा लाभला हे मंदिर. मित्रांनो, जर तुम्हाला या मंदिरासाठी यायचं असेल तर मुंबईवरून देवगडसाठी खूप अशा गाड्या येतात. तर देवगड बीच, तारामुंबरी बीच आणि कुणकेश्वर हे तीन ठिकाणं करू शकता. आणि कोकणातून आलात तर तुम्ही आमच्या राजापूर साईडने आलात तर खूप वाया वाया यायला लागतं, किंवा इतर तुम्ही डायरेक्ट देवगड येऊन ह्या मंदिराला भेट देऊ शकता. कुणकेश्वरला वस्तीची थांबणारी गाडी आम्ही पकडली आणि ती शेवटची एस टी होती वस्तीची. आणि आम्ही नऊ वाजता मंदिराच्या इथे आलो आणि मंदिर पाहून मस्त डोळे तृप्त झाले. खूप रात्रीचं सुंदर मंदिर, खूप छान वाटत होतं. इथलं भक्त निवास आहे, खूप छान आणि सुंदर रूम आहेत आतल्या. आणि आम्ही रात्री आलो होतो त्यामुळे शूटिंग नाही केली, पण मंदिराच्या वरती जो एक भाग जातो तो तो इथे आहे भक्तिनिवासाने. आणि सुरुवात झाली सुंदर अशा कोकणातील गाण्यामध्ये जे फील असते, दत्तगुरूंचे गाणे असतात ना, ऐकायला भेटतात, ते हे तुम्ही फील करू शकता. दिगंबरांचं दत्तगुरूंचं गाणं लागलं, खूप मस्त वाटतं. माझा नाश्ता रेडी झाला आहे, मॅ ओट्स बनवलेत माझ्यासाठी. आणि पुन्हा गॅस गरम केला मी, त्याच टोपावरती बनवतो आम्ही मॅगी निखिलसाठी, कारण मी मॅगीचे दोन पॅकेट आणले होते, निक मॅगीचे दोन आणले होते आणि सफोलाचे दोन पॅकेट. अजून परत भूक लागली तर मी नाश्ता अजून करेल. पटपट आंघोळ करून निघायचे आता. तर तुम्हाला हा कॅम्पिंग स्टोव जर पाहिजे असेल तर मस्जिद स्टेशनवरून किंवा ऑनलाईनही हे कॅम्पिंग स्टोव येतात किंवा खूप बरे पडतात. म्हणजे बाहेर जर तुम्हाला आता जसं आमची पंचायत झाली, सकाळी गेलो आम्ही नाश्ता करण्यासाठी, पण नाश्ता नव्हता आणि भूक खूप लागली होती कालचा प्रवास त्यामुळे. पण हे एक बरं पडतं. पाडशील त्याला, हो कर. चला मस्त. शुभ सकाळ. नाश्ता झालाय आणि सहा पंचावन्न झालेत आणि आता आम्ही निघालोय हर हर महादेवाच्या दर्शनाला. बम बम भोले, हर हर महादेव. सकाळची पहाट अनुभवली होती सहा ते साडेसहापर्यंत आणि आता सकाळ झाली आहे आणि आम्ही निघालो आहे चालत. दोन मिनटाच्या अंतरावरच भक्तिनिवासापासून कुणकेश्वर मंदिर आहे, फक्त दोन मिनटावरती आहे. सकाळी त्या मस्तपैकी छान अशी कोकण रत्न इथं चहा पियालो, मस्त चहा होती. परत एकदा आम्ही तिथे एकदा चहा पिऊ आणि सुंदर अशा महादेवाच्या दर्शनासाठी आलो आहोत. अरे महादेव मंदिर चालू झालं आहे. व्हिडिओ शक्यतो कमी काढेल, पण जिथे भेटेल ते काढेल.
श्री क्षेत्र कुणकेश्वर कोकणातील एक पवित्र तीर्थक्षेत्र. अतिप्राचीन काळापासून येथील कणकेच्या राईमध्ये वास्तव्य करून असलेल्या शंभू महादेवाची भूमी. कणकेच्या बनात असलेले ईश्वर म्हणजेच कुणकेश्वर. देवावरूनच गावाचे नाव सुद्धा कुणकेश्वर असेच प्रचलित झाले. सुमारे अकराव्या शतकापासून प्रसिद्धीला आलेले स्थान म्हणजेच कोकणातील धार्मिक व ऐतिहासिक सौंदर्याचा मुकुटमणीच म्हणावा लागेल. कुणकेश्वर मंदिरा इतके प्राचीन भव्य देवालय कोकणात इतरत्र कुठेच नाही. कुणकेश्वराचे दर्शन घेताना जणू केदारनाथला आलोय अशी जणू पिंड कुणकेश्वर आणि केदारनाथची पिंड सारख्याच वाटतात. कोकणाची सुंदर सकाळ आणि सुंदर असा सूर्योदय होतोय मस्तपैकी. तो बघू शकता, झाडं, नारळाची झाडं ह्या साईडला आणि बाजूला मंदिर आहे आणि मस्तपैकी छान असा सूर्य वरती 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 लालसर रंगाचा येतोय आणि खूप सुंदर वाटतंय. आणि हा समुद्र, हा सागरी किनारा आणि इथून जे दृश्य भेटतंय सूर्योदयाचं ते खरंच एक वेगळा आनंद देणार आहे. म्हणजे मी परत दर्शनासाठी जात होतो तेवढ्यात हा सूर्यदेव नारायण सूर्यनारायणचं दर्शन झालं. इथे नारायण नारायण मंदिर आहे, इथे गणरायाचं मंदिर आहे आणि इथे आपल्या शिवशंकराचं भोलेनाथाचं मंदिर आहे. आणि ही समोरून जी इथे जो पाहायला भेटत आहे तो खरंच सुंदर नजारा. इथे दर्शन होते आपल्याला श्रीदेवी जोगेश्वरी मंदिर. आई भवानी सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. खूप सुंदर देवीची मूर्ती आहे. नमन तुला महालक्ष्मी नमः. ओम श्री मार्गशीर्ष महिना आणि आज चक्क गुरुवारचं आपण सुंदर असं महा देवीचं दर्शन करतोय. खूप कुणकेश्वर समोर दोन सुंदर मंदिर दिसतात, एक नारायण मंदिर आणि दुसरं म्हणजे गणपतीचं मंदिर. हे बाजूला हे मस्त नारळाची झाडं म्हणजे कोकणाची सौंदर्यता आहे ती याच्यात मंदिर आणि निसर्ग. निसर्गात फिरलं पाहिजे. निसर्ग हा अशी देवता आहे भगवंताने बनवली, त्याचा दिगात अपरंपरेचा. इथं नारायण असं दर्शन होतं आपल्याला. मस्तपैकी रामाची अयोध्यामध्ये मूर्ती बनवली आहे, तसेच जणू मूर्ती ह्या मूर्तीकडे बघून वाटते. नारायण मंदिराच्या बाजूलाच मंदिर आहे आपल्या ला सर्वांचं लाडकं दैवत म्हणजे गणपती बाप्पा मोरया गणरायाचं मंदिर आहे. खूप छान असं कळसाचं आणि सुंदर असं कंदील लावलं तो खूप विलोभनीय वाटतोय. आणि आतमध्ये आपण गणरायाचं दर्शन घेऊया. सर्वांचा लाडका गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. कुणकेश्वर मंदिराच्या दोन दंतकथा सांगितल्या जातात. त्या दोन दंतकथा अशा: एका गुरख्याची गाय दूध कमी देऊ लागली तेव्हा त्याने तिच्यावर लक्ष ठेवले. एक विवाहित जागी जाऊन ती गाय पाना सोडत असल्यामुळे त्याच्या लक्षात आले. त्याने त्या गायीचा बेदम मारलेच, पण हातातील कुऱ्हाडीने त्या पाषाणावरही आघात केला. त्यातून भळाभळा रक्त येऊ लागले. पाहून त्याला आपली चूक उमगली. ही गुरखाची पुढे कुणकेश्वराला अनन्य भक्त बनला. या भागात कुणकी झाडं खूप होती म्हणून कुणकेश्वर. कुणकेश्वरची दुसरी दंतकथा अशी सांगितली जाते. एक इराणी व्यापारी समुद्रातील वादळात सापडला. अगतिक बनलेला व्यापारी परमेश्वराची करुणा करू लागला. तेवढ्यात त्याला पूर्वेकडे शांतपणे तेवणाऱ्या दिव्याचा प्रकाश दिसला. दिलासा देणाऱ्या त्या नंदीदीपाला तो शरण गेला आणि या ठिकाणी मी खूप पैसे खर्च करून जीर्णोद्धार करील असं त्याने मनोगत ठरवलं. किनाऱ्यावर सुरक्षित उतरल्यावर तो धावत तिथे गेला. हिंदूंचं एक छोटं मंदिर होतं. ह्या शिवालयास त्याने जीर्णोद्धार केला. तीन वर्ष आणि द्रव्य खर्चून त्याने हे काम पूर्ण केलं. देवाच्या पायाशी जागा मिळावी म्हणून त्याने शिखरावरून चढून खाली उडी मारली व प्राणत्याग केला. तर मग आनंदी ना, कसं वाटतंय?
हा, मस्त.
तुला शब्द दिला होता की ना सकाळ मस्त असणार म्हणून. कोकणातली रम्य सकाळ खूप सुंदरच असते, खूप छान वाटलं. आणि मित्रांनो, आता निरोप घेतोय कुणकेश्वरला. खरं जायची इच्छा नाही आहे, म्हणजे अजून कमीत कमी एक तास तरी थांबायची इच्छा इथे होती, पण गाड्या आम्हाला वैभववाडी जायचं आणि खूप उलटा सुलटा प्रवास आहे, त्यामुळे तो प्रवास करून आम्हाला आमच्या गावी जायचं आहे काजिर्ड्यामध्ये. खूप छान दोन दिवसा म्हणजे दीड दिवसाची जी सहल होती, एक किंवा एक दिवस पूर्ण कालचा आणि आजची सकाळ विसरण्यासारखी नाही आहे. खूप सुंदर फोटोज झाले, व्हिडिओज एवढे मी काढले नाहीत, पण शेवटी प्रयत्न करेल की छान असे ब्लॉग बनवायचा. आणि असं हे मंदिर कुणकेश्वराचं बघा किती सुंदर डोळ्यामध्ये साठवण्यासारखं आहे. खूप सह्याद्री छान आहे. नक्की कुणकेश्वर मंदिराला तुम्ही भेट दिली असेल तरी या पुन्हा एकदा, खूप आनंद घ्या मंदिराचा. मित्रांनो, चॅनल आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा. धन्यवाद. सुंदर असा कोकण खरंच खूप छान मस्त वाटलं. कोकण म्हणजे एक स्वर्गीय स्वर्गसुख. देवगड बीच, विजयदुर्ग किल्ला आणि कुणकेश्वर मंदिर हे तिन्ही ठिकाणी खूप सुंदर झाले फक्त दीड दिवसामध्ये. गाडी असती तर अजून खूप ठिकाणं झाली असती, पण येणाऱ्या वेळेत अजूनही कोकण मी फिरेल आणि मला फिरायचं आहे पूर्ण कोकण. माझी कोकणाची सहल यशस्वी झाली ती समीर करंजे, संतोष मुळे आणि खऱ्या अर्थाने निखिल मुळे या तिघांचे मनापासून धन्यवाद. तुमच्या तिघांमुळे हा कोकण सहल खूप सुंदर झाली.